पर्याय संस्थेचे कार्यवाह सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ अण्णा तोडकर यांनी मुलीच्या लग्नाच्या पत्रिकेसोबत 1000 केशर आंब्याचे वाटप सुरू केले आहे. या विवाह सोहळ्यात सर्व धर्माच्या धर्मगुरूंचे पूजन करून त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. या विवाह सोहळ्याच्या पत्रिकेला सर्वधर्म सन्मान विवाह सोहळा असे नाव देऊन एक आगळा वेगळा विवाह करण्याचा मानस त्यांचा आहे. पर्याय संस्थेचे कार्यवाहक, महाराष्ट्र लोकविकास मंचचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ तोडकर यांची मुलगी डॉक्टर हर्षदा आणि अक्षय पटकुरे यांचा विवाह 2 मे रोजी सायंकाळी पर्याय संस्था येथे होणार आहे. या विवाह सोहळ्याच्या पत्रिकेसोबत प्रत्येकाला एक केशर आंब्याचे रोपटे भेट म्हणून दिले जात आहे. सर्व धर्मांचा सन्मान व्हावा यासाठी हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, जैन, लिंगायत या धर्मांचे धर्मगुरू उपस्थित राहणार आहेत. या धर्मगुरूंचा सत्कार करण्यात येणार आहे. ते वधूवरास आशीर्वाद देणार आहेत. या विवाह सोहळ्यात महापुरुषांच्या प्रतिमेचे व भारतीय संविधानाचे पूजन व शेवटी राष्ट्रगीत होणार आहे. प्रसिद्ध गायक सारेगमा फेम ज्ञानेश्वर मेश्राम यांच्या मराठमोळ्या गायनांचा कार्यक्रम होणार आहे. नातेवाईक, मित्रमंडळी यांना पत्रिकेसोबत केशर आंब्याचे झाड देऊन निसर्गाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्न केला जात असून प्रत्येकाने हे झाड लावावे अशी विनंती विश्वनाथ तोडकर व सौ अनिता तोडकर करत आहेत. हा विवाह सोहळा सामाजिक भान ठेवून करण्यात येणार असून आलेल्या पाहुण्यांचेही रोपटे देऊन सन्मान करण्यात येणार असल्याचे विश्वनाथ तोडकर यांनी सांगितले.
दिनांक 2 मे 2024 रोजी वार गुरुवारी माझी मुलगी डॉक्टर हर्षदा आणि चिरंजीव अक्षय या उभयतांचा विवाह सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. हा विवाह सोहळा एक नाविन्यपूर्ण विवाह सोहळा आहे. त्याचं कारण असं की हा विवाह सोहळा सर्व धर्म सन्मान विवाह सोहळा आहे. सर्व धर्माचा सन्मान करण्याचा हा एक अतिशय अमूल्य असा उपक्रम आम्ही हातात घेतलेला आहे. सर्व धर्मामध्ये सर्वांना माणुसकीनी आणि नेकीनी जगण्याचा विचार दिला जातो. मजहब नहीं सिखाता आपस में बैर करना ही आपल्याकडे अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वांना परिचित असलेली लाईन आहे. प्रत्येक जाती धर्मामध्ये माणुसकीने जगण्याचा, प्रत्येक जाती धर्मामध्ये नेकीने वागण्याचा, प्रत्येक जाती धर्मामध्ये अतिशय चांगुलपणाने जगण्याचा विचार, सन्मानाने जगण्याचा विचार, संविधानाला सन्मानित करून जगण्याचा विचार.